जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्य अशा वडूज ओपनच्या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि फायनलमध्ये आठ गाड्यामध्ये मित्रांनो सुंदर अशी काटाकीर लढत चालू झाली. मित्रांनो, फायनलमध्ये आठच्या आठ गाड्या ह्या सर्वच मित्रांनो टॉपच्या गाड्या होत्या. त्यामध्ये होता मित्रांनो उर्मिलाताई यांचा राजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तसंच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडकं विठ्ठल नाना भुतकर आणि अजय शेट यांचा चिक्या आणि एम एम नाना यांचा राजा. मित्रांनो, सुंदर अशी दोन गाड्यामध्ये मित्रांनो शेवटच्या क्षणी लढत आपल्याला पाहायला मिळाली व त्यामध्ये मित्रांनो निकाल घेतला आपल्या सर्वांचे लाडकी विठ्ठल नाना भुतकर आणि अजय शेट यांचा चिक्या आणि एम एम नाना यांचा राजाने. व मित्रांनो या वडूज मैदानातील चिक्या आणि राजा हे एक नंबरचे मानकरी ठरले. तसेच मित्रांनो चिक्या व कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि राजा मित्रांनो हे यांची गाडी दोन नंबरला उतरली. मित्रांनो, माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.